नमस्कार, मी साक्षी. साक्षीज रेसिपीज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुप्पट असे फुलणारे नागलीचे पापड, तेही एकदम सोप्या पद्धतीने. आज मी तुम्हाला नागली भिजवण्यापासून ते नागलीचा पापड पूर्णपणे तयार होईपर्यंत संपूर्ण रेसिपी सांगणार आहे. नागलीचे पापड बनवणे हे सर्वांना अवघड वाटते, परंतु योग्य प्रमाण आणि सर्व मेजरमेंट्स एकदम व्यवस्थित घेतल्या तर आपला नागलीचा पापड एकदम छान बनतो. चला तर मग सुरू करूया. इथे आपण एक किलो नागलीचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक किलो नागली स्वच्छ धुवून घेतली आहे व त्यामध्ये अशा प्रकारे पाणी घालून नागलीला आपल्याला तीन दिवस व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. तीन दिवस झाल्यानंतर आपल्याला नागलीमधील पाणी निथळून घ्यायचे आहे व त्यामध्ये स्वच्छ पाणी घालून नागलीला अशा प्रकारे आरळून घ्यायचे आहे व नागलीला एका सुती कपड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. नागलीला अशा प्रकारे आरळूनच घ्यावे, कारण त्यामध्ये बारीक बारीक खूप खडे असतात, त्यामुळे आरळून घेणे खूप गरजेचे आहे. तुम्ही अशा प्रकारे नाग नागली आरळून घेऊ शकता. इथे मी संपूर्ण नागली आरळून घेतली आहे. आता इथे मी नागलीला बांधून ठेवले आहे. या या बांधलेल्या नागलीला आपल्याला रात्रभर असेच ठेवायचे आहे. रात्रभर नागली बांधून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता नागलीला किती छान मोड आले आहेत. नागलीला मोड आले म्हणजे आपल्या ना आपली नागली खूप छान भिजली गेली आहे. आता आपण या नागलीला अशा प्रकारे पसरवून घेऊया. नागलीला आपल्याला जास्त कडक सुकवायची नाहीये, फक्त एक ते दोन तास आपल्याला तिला सुकवून घ्यायची आहे. तुम्ही फॅन खाली किंवा कोवळ्या उन्हात देखील नागली सुकवून घेऊ शकता, फक्त ती कडक सुकली नाही पाहिजे. दोन तास झाले आहे. इथे मी फॅन खाली नागली सुकवून घेतली आहे व तिला दळून आणले आहे. आता इथे एका पातेल्याला मी ओढणीचा कापड बांधून घेतला आहे व त्यामध्ये नागलीचे पीठ टाकून तिला अशा प्रकारे चाळून घ्यायचे आहे. संपूर्ण नागलीचे पीठ अशाच प्रकारे आपल्याला चाळून घ्यायचे आहे व उरलेला जो चोथा आहे किंवा कोंडा जो आहे त्यामध्ये त्यामध्ये तांदूळचे पीठ टाकून ते त ते देखील आपण दळून आणू शकतो व त्याचे देखील पापड बनवू शकतो. इथे तुम्ही बघू शकता मी सर्व पीठ चाळून घेतले आहे. आता एका पातेल्यामध्ये मी पीठ मोजून घेतले आहे व तेवढेच पातेले भरून पाणी इथे मी एका मोठ्या पातेल्यात टाकले आहे. आता इथे मी पातेल्यावर एक झाकण ठेवले आहे व पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. पापडात टाकण्यासाठी इथे मी काही मसाले घेतले आहे, जसे की तीन चमचे जिरे पावडर, एक चमचा हिंग, तीन चमचे चवीपुरते मीठ, तीन चमचे पापडखार, दोन चमचे तीळ व एक चमचा ओवा घेतला आहे.
आता इथे आपल्या पाण्याला उकळी आली आहे. आपण ठेवलेल्या पाण्यामधून इथे मी एक तांब्या पाणी काढून घेत आहे. जर पाणी कमी पडले तर आपल्याला वरतून घालता येते. इथे मी एक चमचा तेल घातले आहे व घेतलेले सर्व मसाले घातले आहे. आता आपण पाण्याला पुन्हा उकळी येण्याची वाट बघूया. इथे तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये आपण नागलीचे पीठ घालून घेऊयात. इथे मी सर्व पीठ व्यवस्थित घालून घेतले आहे. आता पिठाला आपल्याला अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने संपूर्ण पाण्यावर पसरवून घ्यायचे आहे. आता इथे मी एक लाटणे घेतले आहे व त्याच्या मदतीने पिठावर अशा प्रकारे होल करून घेत आहे. अशा प्रकारे पिठावर होल करून घेतल्याने पिठामध्ये बिलकुल गुठळ्या होत नाही, त्यामुळे ही पद्धत खूप महत्त्वाची आहे. आता इथे मी पिठावर झाकण ठेवले आहे व पाच मिनिटे पाण्याला पिठावरती येण्याची वाट बघायची आहे. पाच मिनिटे झाले आहे आणि तुम्ही बघू शकता संपूर्ण पाणी पिठावर आले आहे. इथे आपले पीठ व्यवस्थित भिजले गेले आहे. आता आपण एका लाटण्याच्या सहाय्याने या पिठाला पटापट घेरून घेणार आहोत. अशा प्रकारे पिठाला घेरून घेतल्याने पिठामध्ये गुठळ्या होत नाहीत व आपले पीठ चांगले मऊसूद बनते. दोन मिनिटे इथे मी पिठाला व्यवस्थित घेरून घेतले आहे आणि तुम्ही बघू शकता आपले पीठ छानपणे घेरले गेले आहे. आता आपण या पिठाला दहा ते पंधरा मिनिटांसाठी मस्त वाफवून घेऊया. दहा ते पंधरा मिनिटे झाले आहे आणि तुम्ही बघू शकता आपले पीठ किती छान दिसत आहे आणि वास देखील एकदम एकदम खमंग येत आहे. आता आपण पिठाला एका भात्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. पीठ शिजले आहे की नाही हे बघण्यासाठी पिठाला हातात घेऊन त्याची गोळी तयार करून बघूया. जर पीठ जर पीठ शिजले असेल तर त्याची गोळी पटकन बनेल व ते हाताला चिपकणार नाही. आता इथे एका पिशवीमध्ये मी सगळं मी संपूर्ण पीठ काढून घेत आहे व त्या पिशवीतल्या पिठाला व्यवस्थित मळून घेत आहे. इथे मी पिठाला व्यवस्थित मळून घेतले आहे आणि तुम्ही बघू शकता आपले पापडाची खिशी किती छान आली आहे आणि किती मऊसूद दिसत आहे आणि कलर देखील किती छान दिसत आहे. चला तर मग आता आपण पापड बनवून घेऊया. इथे मी एक पापडचे मशीन घेतले आहे. खाली मी एक प्लास्टिक घेतले आहे, त्यावर एक पापडचा पापडची लोई घेतली आहे व पुन्हा त्यावर एक प्लास्टिक लावून पापड दाबून घेतला आहे. पापड व्यवस्थित दाबून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान पापड आपला तयार झाला आहे. आता आपण वरची वरचे प्लास्टिक काढून घेऊया व खालच्या प्लास्टिकने पापड आपला एका कापडावरती काढून घेऊया. आरामशीर आपल्याला पापड व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान पापड निघाला देखील आहे. अशाच प्रकारे आपण सर्व पापड बनवून घेणार आहोत. इथे मी पुन्हा एकदा एक पापडाची लोई घेतली आहे.
त्यावर प्लास्टिक ठेवून पुन्हा एकदा त्याला दाबून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता की किती छान पापड तयार झाला आहे. पापडचा कलर देखील किती छान आला आहे. अशाच प्रकारे आता मी सर्व पापड बनवून घेत आहे आणि इथे माझे सर्व पापड बनवून तयार आहेत. या पापडांना मी चांगले दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहेत. दोन दिवस झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता पापड किती छान आला आहे आणि कलर देखील किती छान आला आहे. आता इथे मी तुम्हाला एक पापड तळून दाख तळून दाखवते. इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे व त्यामध्ये पापड टाकला आहे व अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने दाबून दाबून आपल्याला पापड तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित सर्व बाजूंनी तळला जातो व व्यवस्थित फुलतो. आणि तुम्ही बघू शकता दुप्पट आपला पापड फुलला आहे आणि किती छान दिसत आहे. असेच आपले सर्व पापड दुप्पट फुलतील. खूप छान पद्धतीने मी तुम्हाला सर्व रेसिपी सांगितले आहे. तुम्ही बघू शकता किती छान पापड दिसत आहे आणि चवीला देखील तो तसाच आहे. नक्की रेसिपी ट्राय करा व मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.